नमस्कार सर्वांना. मंडळी, प्रत्येक आजपर्यंतच्या आठवड्याचा जो आपण ब्लॉग बनवत असतो त्याच्यामध्ये नवीन नवीन चेहऱ्यांना आपण भेटत असतो. आज आणि याच्या अगोदर सुद्धा आपण मध्ये असे काही ब्लॉग बनवलेले आहेत की आपल्या म्हणजे समाजामध्ये ज्या काही घटना घडतायत त्याचा मागोवा घेतलेला आहे किंवा त्याच्याबद्दलची आपली मतं, इतरांची मतं पण आपण मांडलेली आहेत. असाच एक मुद्दा आहे जो वा दरवेळेला म्हणजे वारंवार घडत आहे आजपर्यंत विद्यार्थ्यांचा बाबतीतला, आणि त्याच्यावर अजूनही म्हणजे त्याच्यात काहीच कमी नाहीये. त्या घटना दरवर्षी घडतायत, आपण त्या पेपरमधून वाचत असतो, न्यूज चॅनलवर बघत असतो. पण त्याच्यामध्ये काय होतंय, असं काय चूक चूक घडते, विद्यार्थ्यांकडून घडते, पालकांकडून घडते का शिक्षकांकडून, कोणाकडून घडते, तसं त्याचं काही उत्तर मिळत नाहीये आणि कोणी कसं त्याच्यामध्ये आपल्याला ते रोखता येईल. तर या बाबतीत आज आपण आजचा व्लॉग आपण बनवणार आहोत आणि त्या निमित्ताने आपण समुपदेशक त्यांचंच मार्गदर्शन घेणार आहोत. तर त्यांच्याशीच बोलायला आपण आता सुरुवात करूया. तर चला मंडळी.
नमस्कार, मी शर्मिला महाजन, कौटुंबिक समुपदेशक म्हणून गेली पंधरा वर्ष पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम करते. रसिको, आज मी तुमच्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायला आली आहे. दहावी बारावीचे रिझल्ट लागले, सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन. पण हे अभिनंदन करताना किंवा हा रिझल्ट आणि त्याचा त्या यशाचा आनंद अनुभवत असतानाच या समाजामध्ये या विद्यार्थ्यांच्या बाबतीत घडणाऱ्या काही अप्रिय घटना माझ्यासारख्या समुपदेशकाला विचलित करतात. खरं तर इतका आनंदाचा सोहळा असतो दहावी बारावीचा रिझल्ट म्हणजे, कारण आपले मुलं, आपले पाल्य एका मोठ्या समाजामधल्या एका मोठ्या क्षेत्रामध्ये उडी मारणार असतात आणि ती मारत असताना त्यांचं यश हे अर्थातच आपल्याला आपले यश वाटतं. पण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला थोडंसं अंजन सर्व पालकांच्या डोळ्यामध्ये घालायचं आहे. मला कल्पना आहे की ह्या आनंदाच्या क्षणाबरोबर सगळ्यात महत्त्वाचा आहे तो मुद्दा म्हणजे आपल्या प्रत्येकाला जे वाटत असतं की आपल्या पाल्याची सुरक्षितता. मग ती सुरक्षितता ह्या निमित्ताने माझ्या डोळ्यासमोर अशा अर्थाने आली किंवा ह्या दृष्टिकोनातनं आली की पिंपरीमध्ये घडणारी एक घटना जिथे आमचा एक पाल्य मार्क कमी पडले म्हणून काही गैरगोष्ट करतो, किंवा माझ्याच समुपदेशक फील्डमध्ये काम करताना माझ्याकडे सातत्याने येणारा एक मुलगा मार्क कमी पडले म्हणून डिप्रेशनमध्ये जातो, ह्या सगळ्याला कुठेतरी कारणीभूत पालक, सामाजिक विचारधारा आणि काही अंशी शिक्षक हे जबाबदार आहेत का? आणि असतील तर प्रत्येकाचा भूमिका याच्यामध्ये काय असली पाहिजे? एक समुपदेशक म्हणून मला <clears throat> आज खरं तर हा संवाद साधायचा आहे. संवाद साधण्यापेक्षा मला असं वाटतं की एक छोटंसं विचार मला तुमच्या समोर मांडावासा वाटतो. अनेक ठिकाणी व्याख्यानं देत असताना मला पालक म्हणतात की आम्हाला कळतच नाही आम्ही मुलांशी कसं बोलावं. मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कौटुंबिक संवाद. पाल पालक पाल्याला घडवत असताना अशा पद्धतीनेच त्याला आठवीपासनं तट्ट्या लावत असतात की अरे दोन वर्षांनी तुझी दहावी आहे, आत्तापासून तू अभ्यासाला लाग. त्याचं प्रेशर, त्या अभ्यासाचं प्रेशर त्या मुलाला आठवीपासनं मानेवर आलेलं असतं. एक तर ती मुलं खूप ॲग्रेसिव्ह होतात, काहीच करणार नाहीत म्हणून निघून जातात, काहीच करत नाहीत, किंवा इतकी अभ्यासाचा लोड घेतात की दहावीला किती हुशार मुलगा तो असला तरी त्या लोड घेतल्यामुळे त्याच्या मनामध्ये त्या मार्कांबद्दलची एक इतकी भीती निर्माण झालेली असते की तो हुशार असून सुद्धा त्याला पाहिजे असलेलं मेरिट तो क्रॅक करू शकत नाही. आणि मग पुढे घडणाऱ्या अप्रिय घटनांना पालकांना तोंड द्यावं लागतं. मला असं वाटतं की ह्या सगळ्यामध्ये पालकांनी कौटुंबिक संवाद साधणं, मुलांना कुठल्याही पद्धतीचं प्रेशर न देणं हे आवश्यक आहे. मला कल्पना आहे की आत्ताचं जग हे स्पर्धेचं जग आहे. मुलांना जर या स्पर्धेच्या युगामध्ये टिकायचं असेल तर आपल्याकडची सिस्टीमच अशी आहे की मार्कांशिवाय कुठेही ऍडमिशन मिळत नाही. पण सगळ्यात महत्वाचं आहे की आपल्या मुलाच्या अपयशाच्या मागे एक पालक म्हणून मी शंभर टक्के तुझ्याबरोबर आहे हा आत्मविश्वास मुलांना जर तुम्ही दिलात तर मुलं बघा तुम्हाला चांगल्या पद्धतीने यश करून दाखवतील, यशस्वी होऊन दाखवतील. पण हे सगळं करताना माझ्याकडे कायम ना समुपदेशक म्हणून ना मुलांना घेऊन येतात पहिले पालक. आमच्या मुलाला सांगा अभ्यास कसा कर, आमच्या मुलाला सांगा तू आता खेळण्यात फार वेळ नको घालवू, आमच्या मुलाला जरा तुम्ही समुपदेशन करा की करिअरला फोकस करायला पाहिजे. पण मला इतक्या वर्षाच्या अनुभवातनं असं वाटतं, कदाचित तुम्हाला हे पालकांना ऐकताना बोचरं वाटेल, सगळ्यात महत्वाचं समुपदेशन पालकांना करण्याची गरज आहे. मी पालकांना अशासाठी म्हणतेय की तुम्ही तुमची मानसिकता जेव्हा सकारात्मक कराल, तुम्ही जेव्हा या सगळ्या स्पर्धेतनं या मुलांना बाहेर कुठेतरी काढाल तेव्हाच ती मुलं खऱ्या अर्थाने या स्पर्धेमध्ये टिकून राहणार आहेत.
आपली मुलं गाढव नाहीत, ओझ्याचं बैल नाही. आपल्या मुलाला हे आलंच पाहिजे, त्या शेजारच्या मुलाला येत आहे, आपल्या मुलाला इतके मार्क पडलेच पाहिजेत, त्याला सायन्समध्येच करिअर करता आलं पाहिजे आणि त्याला इंजिनिअरिंग आणि मेडिकल लाईनमध्येच फक्त करिअर आहे, इतक्याच मर्यादित करिअरच्या वाटा आहेत का, याचा विचार पालकांनी करायला पाहिजे. आणि ह्या सगळ्या स्पर्धेच्या युगामध्ये आपण आपल्या मुलाची, त्याचं बालपण, त्याची मानसिकता कुठेतरी हरवून टाकतो आहोत. आणि म्हणूनच नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क पडले तरी अठ्ठ्याण्णव का नाही पडले म्हणून रडत येणारी मुलं बघितली की मला अतिशय वाईट वाटतं. पंच्याहत्तर टक्के मार्क मिळालेत म्हणून एका एका मुलानी केलेलं गैरकृत्य हे नक्कीच आपल्याला अंतर्भूत होऊन विचार करण्यास लावणारी घटना आहे. मला असं वाटतं की मी ह्याच्यामध्ये कुठल्याही मुलांना जबाबदार धरणार नाही, तर पालकांना अशा जबाबदार धरती आहे की या पालकांची जबाबदारी मला या निमित्ताने त्यांना सांगायची आहे की वेळेत जागे व्हा, नाहीतर आपल्या हातातलं आपलं पाल्य आपल्या समोर असं निसटताना दिसेल. वेळी संवाद साधा. घरामध्ये आपला मुलगा, आपल्या मुलाला गणितामध्ये मार्क कमी पडले, सायन्समध्ये मार्क कमी पडले, लँग्वेजमध्ये मार्क कमी पडले, तर मार्क कमी का पडतायत ह्याचा विचार आधी करा आणि त्याची आवड कशात आहे या दृष्टीने त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करा. तुला मार्क कमी पडले, तू एखाद्या क्षेत्रामध्ये अयशस्वी झालास तर आई वडील म्हणून शंभर टक्के आम्ही तुझ्या मागे आहोत. लोक काय म्हणतील, लोकांना काय वाटेल याच्याकडे अजिबात लक्ष न देता मुलांच्या मागे जर शंभर टक्के तुम्ही मानसिकदृष्ट्या उभे राहिलात, तुम्ही त्यांना मोठी मोठी भारी भारी क्लास लावलेत, भारी वह्या पुस्तकं आणून दिलीत, त्याला टाइम टेबल अगदी काही बऱ्याच पालकांचं मी बघते की आठवीपासून मुलांना आमचा मुलगा एकदम टाइमशीर वागतो, आम्ही त्याला टाइम टेबलच आखून दिलंय, कशासाठी? गरज नाहीये. ज्या क्षणात ज्या वेळेला त्याला वाटेल की आता ही जबाबदारीने आपण अभ्यास करायला पाहिजे, त्याच वेळेला त्याला अभ्यासाला बसवा, त्याला त्याचा अभ्यास करण्याची एक दिशा द्या, हे जास्त महत्वाचं आहे. त्याला अभ्यास करण्याचं टेक्निक शिकवा, हे जास्त महत्वाचं आहे. त्याला जास्तीत जास्त कार्यक्रमांमध्ये आणि क्लासमध्ये अडकवण्यापेक्षा त्याला त्याचा वेगळा वेळ द्या. एक तर मुळात दहावी आणि बारावीची मुलं ही अशा अडनिऱ्या वयामध्ये असतात की त्यांना बाहेरच्या गोष्टींचं बरंच अट्रॅक्शन, आकर्षण असतं. अशा वेळेला त्यांची होणारी शारीरिक, त्यांच्यामध्ये होणारे शारीरिक बदल, मानसिक बदल आणि त्यात ह्या सगळ्या अभ्यासाचं आलेलं टेन्शन, या सगळ्यामध्ये ते फक्त मदतीसाठी म्हणून आपल्या पालकांकडे बघत असतात. पालकांचा प्रेमाचा धाक आवश्यक आहे. त्यांना त्यांच्या मनात पालकांबद्दलची भीती असता कामा नये असं मला वाटतं. ज्या क्षणाला पालक आणि मुलामध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं ना, त्या क्षणी तुमच्या नात्यामध्ये अंतर निर्माण झालंय हे लिहून घ्या. आणि ज्या वेळेला हे अंतर निर्माण होतं तेव्हा आपला पाल्य आपल्या हातातून निसटून चाललेला असतो. आणि मग माझ्याकडे समुपदेशन करण्यासाठी घेऊन येतात की अरे हो, त्याला आता अशी सवय लागली आहे, त्याला हे झालंय, त्याला समजतच नाही आहे त्याच्या करिअरबद्दल. कित्येक वेळेला मी मुलांशी बोलल्यानंतर माझ्या लक्षात येतं की एखादी छोटीशी घटना, छोटीशी चूक मुलाकडनं झालेली असते आणि पालक त्याचा एवढा अवडंबर वाजवतात आणि त्या पाल्याला शिक्षा करतात. आपली मुलं आपण आपण जन्माला घातलेली आहेत, ती त्यांना शिक्षा करण्यासाठी नाही. शिक्षा हे कुठल्याही समस्येचं सोल्युशन असूच शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जे परत परत सांगत असते की कौटुंबिक समुपदेशन करताना कौटुंबिक संवाद हा जो कमी होत चाललेला आहे. आई वडिलांना असं वाटतं की आम्ही सगळं मुलांना आणून देतो, मग यांना मार्क मिळवायला काय प्रॉब्लेम आहे, पण त्यांना त्याच्याही पलीकडे जाऊन काही हवंय याची जाणीव किंवा हे जेव्हा पालकांना कळेल तेव्हा खऱ्या अर्थाने मला वाटतं की आपली चांगली सुदृढ सकारात्मक विचारांची नवीन पिढी तयार होईल. मार्कांच्या मागे धावणारी पिढी हा देश सांभाळू शकणार नाही. त्यामुळे जर आपल्याला आदर्श मुलं आणि आदर्श पर्यायांनी नवीन पिढी आणि पर्यायांनी आदर्श समाज निर्माण करायचा असेल तर आपल्याला चांगली मुलं निर्माण करण्यासाठी, चांगले पाल्य निर्माण करण्यासाठी, चांगली समाजामधली लोक निर्माण करण्यासाठी, पुढची पिढी संस्कारित करण्यासाठी कौटुंबिक संवाद आवश्यक आहे. आता अर्थातच बराचसा वेळ ह्या मुलांचा शाळेमध्ये जातो, त्यामुळे मी जसं सुरुवातीला म्हटलं तसे की हे अंजन मला फक्त पालकांसाठी नाहीये, तर हे अंजन अर्थातच शिक्षकांसाठी सुद्धा आहे. किती शिक्षकांना शिक्षकांचं म्हणणं असतं की आमच्या समोर शंभर शंभर मुलं असतात, आम्ही किती जणांशी संवाद साधू शकू. माझं म्हणणं असं आहे की या निमित्ताने, या आपल्या संवादाच्या निमित्ताने मी आज सर्व शाळांना आणि राज्य सरकारला सुद्धा एक विनंती करेन की प्रत्येक शाळेमध्ये किमान पाच समुपदेशकांची अपॉइंटमेंट करा. त्यांचा पगार राज्य सरकारच्या तिजोरीतनं भरू देत, कोणाहीकडनं भरू देत किंवा पालकांकडनं घ्या. आठवड्यातनं तीन दिवस तो काउन्सिलर त्या शाळेमध्ये येईल, मुलांशी संवाद साधेल. संबंधित शिक्षकांना जर काही गरज असेल तर शिक्षकांशी सुद्धा समुपदेशन करेल. आणि याच्यामुळेच पालक आणि शिक्षक, शिक्षक आणि मुलं यांच्यामधला एक संवादाचा पूल त्या समुपदेशकाच्या निमित्ताने निर्माण होईल. आणि याची गरज आहे. शाळेच्या दृष्टीने फार मोठं काम उभं राहू शकेल. आणि यासाठी मी खास आवर्जून ज्ञानप्रबोधिनी शाळेचा उल्लेख अशासाठी करेन की तिथे सुद्धा मी काही दिवस समुदे समुपदेशक म्हणून काम केलेलं होतं. अशा काही शाळा आहेत की जिथे काउन्सिलरची अपॉइंटमेंट केली जाते, पण ज्या शाळांमध्ये हे नाही आहे तिथे तीव्रतेने करण्याची गरज आहे. अनेक विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत. मी फक्त आत्ता दहावी आणि बारावीच्या निकालाच्या संदर्भात बोलली आहे. मुलांच्या वयात येणाऱ्या मुलांच्या संदर्भात आहेत, मुलींच्या संदर्भातल्या आहेत. अनेक समस्या आहेत की ज्या काउन्सिलरच्या माध्यमातून सोडवल्या जाऊ शकतात. बरेचदा असं होतं की शाळेमध्ये बारा तास आठ तास असलेला मुलगा घरी गेल्यानंतर त्याचे वागणूक वेगळी असते, शाळेमध्ये वेगळी असते, त्यामुळे पालकांसमोर त्याचं चित्र वेगळं असतं. हा जो मधला दुवा आहे, हे जे मधलं फिलर आहे, ते समुपदेशक पालकांशी संवाद साधून चांगल्या पद्धतीने भरू शकतो. आणि पालका जे विद्यार्थ्यांचे ज्या समस्या आहेत त्या ह्या निमित्ताने थोड्याशा त्यातनं आपण बाहेर येऊ. पण मला असं वाटतं पालकांनो, मुलांचं यश हे फक्त आणि फक्त तुमच्या हातात आहे. मुलांच्या बुद्धिमत्तेपेक्षाही त्यांच्या वरचढ जर जाऊन तुम्ही त्यांना काही करायला लावलं तर तुम्हाला कायमस्वरूपी निराशा येण्याच्या अगोदरच जागे व्हा. कौटुंबिक संवादाला महत्त्व द्या. आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा वेळ किती वेळ देताय याच्यापेक्षा कसा वेळ देताय हे खूप महत्वाचं आहे. तो वेळ त्यांना द्या. शिस्तीच्या नावाखाली मुलांना शिक्षा करण्याच्या ऐवजी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या चुकीच्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यात तर मला वाटतं की एक आदर्श कुटुंब तर निर्माण होईलच, पण आदर्श नागरिक म्हणून तुमची मुलं उद्याला समाजामध्ये वावरू शकतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय माहितीये का, की काउन्सिलरकडे घेऊन जाणं आपल्या पाल्याला किंवा आपल्या समस्येसाठी एका समुपदेशकाकडे जाणं, हीच मुळात आपल्या समाजामध्ये अजून मानसिकता आलेली नाहीये. समुपदेशकाकडे जाणं म्हणजे काहीतरी बापरे काहीतरी मोठं त्याला मानसिक आजार आहे किंवा काहीतरी त्याचा गुन्हा घडलाय, तो गुन्हेगार आहे, बापरे त्याला समुपदेशकाची गरज लागतीये म्हणजे काहीतरी वेगळं, असं नाहीये. समुपदेशक हा तुमचा मानसिक त्रासातनं बाहेर काढणारा एक छान मित्र आहे असं समजून, माझं तर उलट म्हणणं आहे की मुलांना मुलांच्या काही समस्या आणि त्या समस्यांचा तोडगा काढण्यासाठी जर पालकांना काही प्रॉब्लेम असेल की आम्ही मुलांशी कसा संवाद साधू, तर त्यांनी जरूर समुपदेशकाची मदत घेण्याची घ्यायला हरकत नाहीये. कारण त्याच्या माध्यमातनं मुलांशी कसा संवाद साधला जाईल हे सुद्धा समुपदेशक तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगण्याचं काम करत असतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की समुपदेशक आणि समाज यांच्यामध्ये एक खूप चांगलं जर नातं निर्माण होऊ शकलं तर पालक आणि मुलं यांच्यामधला विसंवाद कसा दूर होईल तर तो समुपदेशकाच्या माध्यमातून दूर होईल. बाहेर दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीशी जाऊन आपल्या मुलांनी बोलण्यापेक्षा त्याला समुपदेशकाकडे जर आणलं तर त्याला योग्य दिशा, त्याच्या चुकीच्या विचारांना योग्य दिशा मिळू शकेल असं मला वाटतं.
मंडळी, आज म्हणेन मी विद्यार्थी मित्रांनो, कारण मला माहिती आहे हे आपले व्हिडिओ एटीन ग्रुपपासून सिक्स्टी फाय प्लसपर्यंत बघ बघतात नेहमी, त्याच्यामुळे स्टुडंटसुद्धा आहेत, ही आमच्या दृष्टीने खरंच चांगली गोष्ट आहे. आणि म्हणूनच आज आम्ही हा की हा विषय घेतला आणि त्याच्यासाठी तज्ज्ञ मार् मार्गदर्शक तुमच्या समोर बसवलं आणि त्यांनी तुम्हाला खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केलं. खरं काउन्सिलिंग पद्धतीने कसं त्याच्यावर तोडगा काढता येतो, पण ह्याला कारणीभूत काय आहे, त्याच्यावर उपाय काय करता येतील, हे सगळं खूप छान पद्धतीने सांगितलं. तर माझं तर असं म्हणणं आहे की शाळांमध्ये केलं जातं, काउन्सिलिंग केलं जातं, पण ते एक काउन्सिलर ठेवला जातो आणि मग शिक्षकांना जर वाटलं की हा ह्या मुलामध्ये काही त्याला गरज आहे तर त्या मुलालाच पाठवलं जातं. पण कसं आहे माहितीये का, शाळेमध्ये ज्या वेळेला असं एखाद्या विद्यार्थ्याला किंवा काही विद्यार्थ्यांना पाठवलं जातं तर त्या विद्यार्थ्यांना थोडंसं बाकीच्या विद्यार्थ्यांचा बघण्याचा पण दृष्टिकोन की ह्याच्यात काहीतरी कमतरता आहे किंवा ह्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे असं होतं. पण त्याच्यापेक्षा माझं तर सजेशन राहील की जसे सब्जेक्ट असतात क्लासमध्ये तसा तो एक सब्जेक्ट ठेवावा. मग त्याला मार्क्स नाही, ग्रेड होते की आपल्या परीक्षेमध्ये काही सब्जेक्ट असे होते की त्यांना ग्रेड्स होते, मग त्याला ग्रेड द्यावे, पण हा विषय कंपल्सरी ठेवावा. काउन्सिलिंग प्रत्येक म्हणजे त्या विद्यार्थ्यांचं सगळ्यांचं काउन्सिलिंग होणं आवश्यक आहे. मग त्यातून त्यांना गरज आहे, त्यांना त्याचा फायदाच होणार आहे, कोणाचं नुकसान तर होणार नाहीये आणि ते सगळे कसे तयार राहतील येणाऱ्या प्रसंगांना तोंड द्यायला. आणि मी तर म्हणेल विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तर स्ट्रॉंग आहात. आमच्या पिढीपेक्षा आजची पिढी ही खूप स्ट्रॉंग आहे आणि खूप ऍक्टिव्ह, खूप क्रिएटिव्हिटी आहे त्यांच्यामध्ये, खूपच म्हणजे खूपच आमच्या पुढे आहे ती. मग तुम्ही तुमच्यामध्ये हा दुबळेपणा येताच कामा नये, तुम्ही स्वतः स्ट्रॉंग बना. कारण आमच्या सामाजिक ऍक्टिव्हिटी आम्ही जेव्हा राबवतो ना त्यावेळेला असं पण आम्हाला आढळून आलं, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार त्यावेळेला त्या वडिलांना किंवा त्या पालकांना माहीतच नसतं, म्हणजे वडिलांनाच विशेष करून ज्या वेळेला फोन केला जातो की आपला मुलगा कितवीला होता, काय पास झालाय हे पण माहीत नसतं. म्हणजे त्यांच्या करिअरच्या दृष्टीने त्यांचं काम असेल, त्यांचा बिझनेस असेल, त्याच्यामध्ये ते एवढे बिझी असतील की त्यांना मुलांकडे एवढं दुर्लक्ष होतंय. पण माझं तर विद्यार्थी मित्रांना सांगणं आहे की तुम्ही स्ट्रॉंग बना. ठीक आहे, ते त्यांचे करिअर बनवतायत, तुमचा अभ्यास हे तुमचं सुरुवातीचं करिअर आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमचा त्याच्यावर फोकस करा आणि तुम्ही स्ट्रॉंग बना, स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवायला तयार व्हा. आणि आज आम्ही इथे पिंपरी चिंचवडमधून बोलतोय, तर तुमच्या बरीच शहरं आहेत जी व्हिडिओ आपले बघत असतात रेग्युलर, तर त्यांच्या शहरामध्ये जर समुपदेशक असेल, विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर तसा प्रॉब्लेम आला, तुम्ही आई वडिलांशी बोलू शकत नसाल तर शेजारी जो कोणी असेल जवळपास समुपदेशक, डायरेक्ट त्यांच्याकडे जा, तुमचा प्रॉब्लेम जा, किंवा शाळेतला समुपदेशक कोणी असेल काउन्सिलर तर त्याच्याकडे जा आणि तुमचा प्रॉब्लेम सोडवा तो. आणि त्या पद्धतीने तुमचा मग त्याच्यातून तुम्हीच स्वतःची सुटका करून घ्या आणि त्याच्यावर तुम्हीच रिझल्ट द्या स्वतःचा स्वतःच. हे कारण ते तुमचं करिअरची सुरुवात आहे हो. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्ट्रॉंग बना. आणि मी सर्वांना, पालकांना पण सांगते की तुम्ही ही चूक विद्यार्थ्यांची नसतेच, बऱ्यापैकी पालक, शिक्षक सगळेच त्याच्यामध्ये आहेत, कारण जास्तीत जास्त पालकांजवळ असतात, त्याच्यानंतर शिक्षकांजवळ असतात. त्याच्यामुळे त्यांनी थोडंसं त्यांच्या जी काही पद्धती आहे, शिक्षण पद्धती म्हणा किंवा पालकांची वागण्याची पद्धती असेल, तीच थोडीशी बदलणं आवश्यक आहे आपल्या मुलांना सांभाळून घेण्यासाठी. हा व्हिडिओ ना जास्तीत जास्त शेअर करा आणि अजिबात बोर न होता कृपया बघा, कारण हा अतिशय आवश्यक आहे सगळ्यांसाठी. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. आणि शेवटी पुन्हा एकदा सांगेन की तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम हे असंच राहू दे कायम.